करणे हा त्यांचा कार्य होता. अजन्म विवाहित अविवाहित राहिलेले आहेत आणि समाजाची सेवाही त्यांनी केलेली आहे. मार्गदर्शन हे त्यांनी कीर्तन भजनाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलेलं आहे. अनिष्ट रूढी नाहीसा करण्याचा प्रयत्न, समाजातून अनिष्ट रूढी परंपरा नाहीशा करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. जगातील अनेक परंपरा त्यांनी भारतात आणल्या, भारतातील परंपरा त्यांनी जगात पसरवण्यात त्यांचा मोठा हातभार आहे. विश्वबंधुता आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. फिरता व्यापार, समा बंजारा समाजाला अन्यायापासून दूर करण्याचं कार्य सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन जर पाहिला तर अत्यंत तो महत्वाचा आहे. बावीस तत्वे त्यांनी सांगितलेली आहेत. आज या ठिकाणी आपण सेवालाल महाराज यांची जयंती आपल्या शाळेतील सर्व शिक्षक बांधव, शिक्षिका भगिनी यांच्या हस्ते होत आहे. शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. सर्व शिक्षक, सर्व शिक्षिका भगिनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन हे करत आहेत. संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. सर्व शिक्षक शिक्षिका भगिनी पूजनासाठी या ठिकाणी आहेत. सर्व शिक्षक शिक्षिका शिक्षिका भगिनी यांनी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करायचं आहे. संत सेवालाल महाराज यांनी सर्वात महत्वाचं म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन हा आपल्याला सांगितलेला आहे, तो पण तीनशे वर्षापूर्वी. आज आपण शिकतोय तर आपल्याला वाटतं हे सर्व नवीन आहे का, हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्या काळामध्ये तीनशे वर्षापूर्वी जोपर्यंत मिळणार नाही हा वैज्ञानिक दृष्टिकोन संत सेवालाल महाराज यांच्या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी त्यांनी तीनशे वर्षापूर्वी पाणी अडवा आणि पाणी जिरवा हा संदेश लोकांना दिलेला आहे. जंगल आणि त्याचं पर्यावरण हे रक्षण आपणच केलं पाहिजे. जंगल पर्या पर्यावरण रक्षण हे मानवतेचंच काम आहे आणि हे आपण केलं पाहिजे. जंगलाचं संरक्षण आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर पर्यावरणाचं रक्षण देखील आपण सर्वांनी केलं पाहिजे असंही सांगण्यात आलेलं आहे. स्त्रियांचा सन्मान देखील केला पाहिजे हे तीनशे वर्षापूर्वी सांगितलेली आहे. आपल्याला भारतीय संस्कृतीनुसार स्त्रियांचा सन्मान या ठिकाणी.
अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा ह्या दूर व्हाव्यात यासाठी त्यांनी समाजामध्ये प्रबोधन केलेलं आहे. गावोगावी त्यांच्यासोबत तीन हजार सातशे साठ गायी आणि गराशा म्हणून एक बैल, आणि ते जगदंबा देवीचे निश्चित भक्त होते. जगदंबा देवी कुलदैवत, जगदंबा देवी त्यांना जसं जसं आदेश देते त्याप्रमाणे त्यांनी वाटचाल करायचे. म्हणून ते सांगायचे, बुडते हे जन देखवे न डोळा म्हणूनही कळवळा येत असे.
म्हणून तसे संत जन्माला येतात. हे माझ्या जनतेचं वाईट होते, माझी जनता बुडते आहे, म्हणून तसे संत परमेश्वर वाट लावतो. म्हणून परमेश्वराने त्या संत सेवालालांनी मानवता दृष्टिकोन ठेवलेला आहे. त्यांचा जन्म जरी गुत्ती बल्लारीला झाला आणि शेवट पोहरादेवी. महाराष्ट्रामध्ये तर आहेच, पण भारतामधल्या सगळ्या राज्यामध्ये बंजारा समाज विखुरलेला आहे. माझा समाज अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी यापासून दूर व्हावं अशी त्यांची त्यावेळेस तीनशे वर्षाखाली इच्छा होती. ज्यावेळेस ते मोठे झाले, वडिलाची जबाबदारी स्वतःवर घेतली, मोठे बंधू असल्यामुळं त्यांचे आई वडील आणि जगदंबा देवी त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितली की सेवा सेवालाल आता तू लग्न करून घे, तुला लेकरं बाळ होतील, संसार कर.
तुझ्या ह्याच्यावर टाकून ते भाषण आहे. मोठं हे कर. पूर्ण घे फोटो
पण तो म्हणाला, सेवालाल महाराज त्यावेळेस म्हणाले की आई, मी लग्न करून मी माझ्या फक्त लेकरांना मी वाचवेल, पण मला सगळ्या या जगातले माझा समाज या जगाच्या कल्याणासाठी मला जगायचं आहे.
आणि मागची इकडचे फोटो घे सगळे. हे सगळे घे, असे घे सगळे पूर्ण घेऊन टाक.
म्हणून ते म्हणाले मी लग्न केलं तर माझे दोन लेकरच मला बाबा म्हणतील, बापू म्हणतील, आणि मी जर लग्न केलो नाही तर या जगातला देशातला सगळा समाज, बंजारा समाज आणि तर मला बापू म्हणेल. म्हणून आयुष्यभर ब्रह्मचारी राहून त्यांनी समाजाची सेवा केली आणि शेवट त्यांचं पोहरादेवी, वाशिम जिल्हा मनोरा तालुका या ठिकाणी पोहरागड या ठिकाणी त्यांचा शेवट झाला. त्या ठिकाणी देशातलेच नसून परदेशातले बंजारा समाज रामनवमीला यात्रेला येतात सेवाभायाच्या पूजनासाठी.
सरांचं भाषण घे सगळं पूर्ण.
सेवाभाया दत्तगुरु, सर्व बंजारा समाजाचे गुरु म्हणून पोहरादेवी काशी म्हणून गणली जाते. आणि सेवालाल महाराज जगदंबा देवीच्या आदेशानुसार अरदास करायची.
हम्म, आता पूर्ण कर.
बंजारा समाजामध्ये म्हणतात अरदास, आपण प्रार्थना म्हणतो. असं गोल उभे राहून पूजा अर्चा करत असताना ते म्हणायचे, किडी मुंगी नंगरी वस्ती, पहा किडी मुंगी नंगरी वस्ती, कोरेर साई हेच गोरेर साई हेच, म्हणजे सगळ्याचं भलं कर. पहा या सृष्टीवर जे काही किडी मुंगी निसर्ग पूजा हा सेवालाल महाराजच्या, कारण त्यांच्याकडे गाई गुरे वासरे होती, म्हणून ते म्हणायचे मुंग्यापासून या सृष्टीवर जे जे काही जीव आहेत त्या सर्वांचं भलं कर असं सेवालाल महाराज म्हणायचे. आणि फक्त स्वतःसाठी किंवा गोर, गोर म्हणजे बंजारा लमानी, गोर बंजारा समाज यासाठीच मागितले नाही. कोरेर साई वेस गोरेर साई वेस म्हणजे गोरचं म्हणजे बंजाराचंही साय कर आणि गोर, गोर म्हणजे इतर समाज, सर्वांचंच भलं कर अशी प्रार्थना. आणि आजही सेवालाल महाराजांचा भोग लावणे तांड्या तांड्यामध्ये सेवालाल महाराजांची जयंती किंवा इतर वेळेमध्येही पोहरा देवीला आल्यानंतर भोग लावतात. आणि भोग म्हणजे पूजा, आणि पूजा करताना सुद्धा तीच अरदास करतात, सगळे गोल उभं राहून सर्वांचे चेहरे दिसावे आणि ती सुद्धा पूजा बाहेरच करतात.